मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेला एखादा share जर आपल्याला सुरुवातीच्या काळातच भेटला किंवा तो आपण फाइंड केला, शोधला आणि तो पोर्टफोलिओमध्ये जर ॲड करून ठेवला तर आणि भविष्यामध्ये जर तो मल्टीबॅगर बनला तर आपला पैसा चांगला बनू शकतो. असं व्हावं हे सगळ्यालाच वाटतंय, पण असा share फाइंड करणंही तेवढंच अवघड आहे. ज्या नवीन लिस्ट झालेल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यामध्ये एखादा share जर आपल्याला भेटला आणि त्याची किंमत ही जरी कमी असली तरी भविष्यामध्ये त्याची मार्केटमध्ये त्या क्षेत्रामध्ये किती गरज आहे त्यानुसार तो share भविष्यामध्ये चांगला परतावा देऊ शकतो. पण सध्याही त्या शेअरला त्याचे सेल्स, त्याचे प्रॉफिट हे चांगले पाहिजेत, त्याच्यावर कर्ज नसलं पाहिजे, तरच तो भविष्यामध्ये कदाचित चांगला बनू शकतो. परंतु त्याच्याबरोबर अजून एक आहे की तो share जर आपण घेतला आणि थोड्याशा प्रॉफिटला जर विकून टाकला तर आपल्याला त्याच्यामध्ये तो पुढं मल्टीबॅगर जरी बनला तरी त्याचा फायदा आपण उचलू शकणार नाही. म्हणून आपण वारंवार काय सांगत असतो की एखादा share जर घेतला तर तो निदान तुम्ही तीन ते पाच वर्षापर्यंत तरी त्या शेअरमध्ये टिकून राहायला पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त दिवस तुम्ही मार्केटमध्ये राहिलात तर मार्केटमधून आपल्याला मोठा पैसा बनवता येऊ शकतो. म्हणून आपण वारंवार सांगत असतो की तुम्ही मार्केटमध्ये आले तर तुम्हाला धीर धरावा लागेल. धीर धरला तर तुमचा पैसा बनू शकतो. चार पाच वर्ष तुम्ही मार्केटमध्ये राहिले पाहिजे. परंतु याचा अर्थ हा नाही की कोणतीही कंपनी घेतली आणि धीर धरून तुम्ही थांबले आणि मग पाच वर्षानंतर तुम्ही म्हणू शकाल की बाबा पैसे बनलेच नाही, तर असं नाही. कंपनी कोणती घ्यायची तेही ठरवावं लागेल. त्यासाठी फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरची निवड करावी लागेल. असे क्वालिटी share सध्या जरी रिटर्न देत नसतील तरीही ते पोर्टफोलिओमध्ये जर ॲड करून ठेवले तर भविष्यामध्ये आपला चांगला पैसा बनू शकतो. व शेअर मार्केटमधून पैसा बनवण्याचं राज हे फक्त दीर्घकाळामध्येच लपलेलं आहे, लाँग टर्ममध्येच लपलेलं आहे. आणि लाँग टर्ममध्ये आपण चांगले share घेऊन ठेवले तर भविष्यामध्ये आपला पैसा शंभर टक्के बनणार आहे हे निश्चित आहे. अशाच एका न्यू listed अशा दोन कंपन्याची चर्चा आज आपण करणार आहोत. तुम्ही त्यावर अभ्यास करू शकता त्या कंपन्या कशा आहेत. तर एवढं खरं की आपण मार्केटमध्ये जो पैसा बनावा, पैसा मोठा पैसा मिळावा ह्या अपेक्षेनं जो आलो आहोत तर मला माझ्यावरही विश्वास पाहिजे. मी वारंवार ते सांगत असतो की मला माझ्यावर विश्वास पाहिजे, स्वतःवर विश्वास पाहिजे. त्याचबरोबर मी जी कंपनी घेणार आहे त्या कंपनीवरही माझा विश्वास पाहिजे की भविष्यामध्ये ही कंपनी चालणार आहे आणि पैसा माझ्या ह्याच्यातून बनणार आहे. थोडेसे डोळे उघडे ठेवून जर मी हे काम केलं तर मी प-, मोठा पैसा बनवू शकतो. परंतु आत्मविश्वासाचा अहंकार जर झाला कारण ओव्हर कॉन्फिडन्स is danger. अति आत्मविश्वास हा घातक ठरू शकतो. म्हणून अति आत्मविश्वास झाला नाही पाहिजे, अहंकार त्याचा निर्माण झाला नाही पाहिजे. तर आत्मविश्वास हा आत्मविश्वासच राहिला पाहिजे. माझ्यावरही आत्मविश्वास आणि मी जी कंपनी खरेदी करतोय तिच्यावरही माझा विश्वास असला पाहिजे. आत्मविश्वास आणि अहंकार हे एकाच परिवारातील दोन सदस्य आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, पुन्हा रिपीट होईल, ऐकून घ्या. आत्मविश्वास व अहंकार हे एकाच परिवारातील हे दोन सदस्य आहेत. तर हे दोन सदस्य कसे वागतात आणि त्याचा परिणाम काय होतो हे बघा. आत्मविश्वास काय म्हणतो की मी चांगला आहे. आत्मविश्वास म्हणतो मी चांगला आहे, आणि अहंकार काय म्हणतो की फक्त मीच चांगला आहे, दुसरं कोणी नाही. तर हा झाला अहंकार. आणि आत्मविश्वास काय म्हणतो की मी हरणार नाही, मला जिंकायचंय, मी हरणार नाही. पण अहंकार काय म्हणतो की मला कोणीच हरू शकत नाही. हा झाला अहंकार. आणि आत्मविश्वास त्याच्यानंतर काय म्हणतो की मी प्रत्येक संघर्षासाठी तयार आहे. कोणताही संघर्ष असो, मी जीवनामध्ये कोणत्याही संघर्षाला मी तयार आहे, मी त्याला तोंड द्यायला तयार आहे. परंतु अहंकार काय म्हणतो की माझ्याशी कोणीच संघर्ष करू शकत नाही, माझ्याशी कोणीच खेटू शकत नाही. हा झाला अहंकार. तर हे दोघेही जे आहेत हे दोघेही बोलतात आणि दोघेही करतात. फक्त फरक एवढा आहे की आत्मविश्वासाचा विकास होतो आणि अहंकाराचा विनाश होतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की आपण जे share खरेदी करणार आहोत त्या शेअरवरही माझा विश्वास पाहिजे आणि मी जे करायला लागलो माझ्या पोर्टफोलिओमध्ये मी जे share ॲड करतोय तर माझा माझ्यावरही विश्वास पाहिजे की मी निवडलेल्या कंपन्या चांगल्या आहेत, भविष्यामध्ये चांगल्या रिटर्न देणार आहेत. चला तर आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण दोन न्यू listed कंपन्या पाहणार आहोत. दोन्ही कंपन्या भविष्यामध्ये चांगला परतावा मिळवून देऊ शकतात. पहिली कंपनी आहे ट्रॅक्सन टेक. इथं नाव तुम्ही बघू शकता. याची स्थापना दोन हजार तेराला झालेली आहे और ये प्राइवेट कंपनियों के बारे में मार्केट इंटेलिजेंस डाटा मुहैया कराती है. कंपनी के पास एक बड़ा डाटाबेस है जिसकी मदद से इसके क्लाइंट्स देश विदेश की कंपनियों को ट्रैक और सोर्स कर सकते हैं. ट्रैक्सन टेक इस क्षेत्र में दुनिया की पाच शीर्ष कंपनियों में शामिल है. म्हणजे जगातल्या पाच कंपन्यापैकी ही एक कंपनी आहे ट्रॅक्सन टेक. पुढं बघू. इसके मुकाबले कोई भी कंपनी अभी बाजार में listed नहीं है. म्हणजे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. सध्या बाजारामध्ये फक्त ही एकच कंपनी आहे ती जे असं जे काम करते, तर दुसरी कोणतीही कंपनी लिस्ट झालेली नाही. यह प्राइवेट डेटा इंटेलिजेंस देने वाली दुनिया की अग्रणी कंपनी कंपनियों में शामिल है. इसके पास फैला व बढ़ता हुआ ग्राहक बेस है. कंपनी के पास सिक्योर टेक्नोलॉजी प्लेटफॉर्म है जिसे आंतरिक रूप से विकसित किया गया है. कंपनी के पास अनुभवी प्रोमोटर्स, निदेशक मंडल और सीनियर मॅनेजमेंट आहे. म्हणजे कंपनी छोटी जरी असली तरी कंपनीचं प्रमोटर जो आहे, मालक जो आहे तो चांगला आहे हे यावरून दिसतंय.
बघू ट्रॅक्सन टेक्नॉलॉजीवर नाव बघू शकता तुम्ही, इथं शहाण्णव रुपयाला ट्रेड करत आहे. आणि डिटेल्स आपण हे सगळे बघितलेलेच आहे मागं. आता पुढं बघूया. मार्केट कॅप जर पाहिलं तर नऊशे अठ्ठ्याण्णव करोडचं मार्केट कॅप आहे. एकदम छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी तेहतीस पॉईंट सात आहे, आर ओ सी अकरा पॉईंट नऊ, आर ओ ई अडुसष्ट पॉईंट नऊ. आर ओ ई जबरदस्त आहे, म्हणजे जवळपास एकोणसत्तरचा जो आर ओ ई आपल्याला इथं पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू एकची आहे. ई पी एस बऱ्यापैकी आहेत, वाढलेले आहेत, पण पी जो मीडियन पीचा आहे तिथं जवळ ट्रेड करत आहे, त्यामुळे ही कंपनी महाग नाही हे लक्षात येत आहे. सेल्स ग्रोथ बघू, सेल्स कसे आहेत तर मार्च दोन हजार अठरापासून सेल्स आहेत अठ्ठावीस करोड आहे. त्याच्यानंतर तेहतीस, सदोतीस, चौवेचाळीस, त्रेसष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि त्र्याऐंशी हे तीन क्वार्टरचे आहेत त्र्याऐंशी. तर तुम्ही बघू शकता एकदाही सेल्स कमी झालेले नाहीत. कंपनी छोटी आहे. नेट प्रॉफिट मायनस अठ्ठावीस करोड, इथं बघू शकता मायनस अठ्ठावीस करोड, मायनस बावीस, मायनस चोपन्न, मायनस पाच, मायनस पाच. आणि मागच्या दोन वर्षापासून कंपनीनं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय तेहतीस करोड. आता तीन क्वार्टरचं तीस करोड, म्हणजे अजून एक क्वार्टर जर ह्याच्यात ॲड झाला तर मागच्या वर्षीपेक्षा प्रॉफिट हे पुढं गेलेलं आपल्याला इथं दिसू शकतंय. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि इथं जे प्रॉफिट जे वाढलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते मागच्या दोन वर्षात, तर इथं आपल्याला इथं ते दिसत आहे. प्रॉफिट ग्रोथ पाचशे एकोणसत्तर टक्क्याची आहे. अजून स्टॉक तेवढा चाललेला नाही, म्हणजे स्टॉक अजूनही आपल्याला स्वस्त मिळत आहे. आणि भविष्यामध्ये चालेल की नाही तर भविष्यामध्ये चालू शकतो, कारण इथं प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती आपल्याला पंचवीसच्या आसपास मिळायला लागली, पंचवीसच्या पुढंच मिळेल. आणि इथं आपल्याला सी ए जी आर आहे आपल्याला तीस पस्तीसच्या पुढं मिळतील. सव्वीसचा सी ए जी आर मिळाला तर दहा वर्षामध्ये पैसे दहा पट करती कंपनी. रिझर्व बघू, छोटी कंपनी आहे, कर्ज आहे का या कंपनीवर हे बघायला पाहिजे. रिझर्व जर पाहिलं तर चोपन्न करोडचं आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज काहीही नाही, या कंपनीवर कर्ज झिरो आहे. म्हणजे हे एक चांगला पॉईंट आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्टमध्ये लक्षात येईल की ज्यावेळेस लिस्ट झाली तिथंच आपल्याला ही कंपनी पाहायला मिळत आहे. थोडी खाली आली होती त्यावेळेस जर गुंतवणूक केली असती तर अजून चांगली गोष्ट झाली असती. तुम्ही इथं बघू शकता हा बेस तिनं बनवला, त्याच्यानंतर ती वर गेलेली आहे. सध्या शहाण्णव रुपयावर ट्रेड करत आहे. सध्याही या कंपनीमध्ये आपण खरेदी करू शकतो, कारण कंपनी महाग नाही आहे. भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. दुसरी कंपनी आहे पिरॅमिड टेक्नोप्लास्ट. ही कंपनी काय करते, मेडिकल केमिकल ज्या कंपन्या आहेत त्या केमिकल केमिकल कंपन्यांना जे पॅकिंगसाठी मटेरियल लागतंय तर ते मटेरियल ही बनवून देते. इथं बघू शकता used by chemical, agrochemical, speciality chemical अशा ह्या कंपन्यांना ही पॅकिंगसाठी जे लागणार आहे ते मटेरियल बनवून देते. इथं बघू शकता पॅकिंगसाठी लागणारं मटेरियल बनवून देते. एकशे चौसष्टवर ट्रेड करत आहे. एक पॉईंट झिरो नऊ टक्के मायनस झालेली आहे मार्चच्या ट्रेडिंग डेमध्ये. मार्केट कॅप सहाशे तीन करोड, म्हणजे मागची जी आपण कंपनी पाहिली त्याच्यापेक्षाही मार्केट कॅप कमी आहे. स्टॉकचा पी एकोणीस पॉईंट नऊ म्हणजे वीसचा जवळपास, आर ओ सी तीस पॉईंट नऊ, आर ओ ई जवळपास पस्तीस, तर दोन्हीही हे चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाचे, भविष्यामध्ये स्टॉकचे दहा तुकडे होऊ शकतात, म्हणजे स्प्लिट होऊ शकतो. ई पी एस थोडेसे केमिकल कंपन्यांनाच प्रॉब्लेम असल्यामुळं तर हे पॅकिंग जे मटेरियल देते यांना पण थोडा प्रॉब्लेम चालूच आहे. मिडियन पीच्या खाली पी ट्रेड करत आहे. सध्या एवढी कंपनी काही महाग नसलेली आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पी जो आहे एकोणीस पॉईंट एकचा आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. सेल्स बघा, दोनशे एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार वीसला. इथं बघू शकता तीनशे चौदा, चारशे, चारशे ऐंशी, पाचशे बावीस सेल्स एकदाही कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत नाहीत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जर पाहिलं, नेट प्रॉफिट मागच्या कंपनीपेक्षा हिचे प्रॉफिट चांगले दिसत आहेत. सहा करोडचं आहे नेट प्रॉफिट, सतरा, सव्वीस, बत्तीस आणि हे तीन क्वार्टरचं तीस आहे. म्हणजे नेट प्रॉफिटही कंपनीचे सतत वाढलेले आहेत. म्हणून कंपनी न्यू listed आहे आणि प्रॉफिट सेल्स हे चांगले आहेत, स्वस्त आहे कंपनी. बघा इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची तेवीस, चालू वर्षामध्ये वीस टक्के आहे सेल्स ग्रोथ. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तीन वर्षाची एकोणऐंशी टक्के आहे आणि चालू वर्षामध्ये बावीस टक्के पाहायला मिळते. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला इथं जे सी ए जी आर मिळणार आहेत ते आपल्याला चांगले मिळू शकतात. चांगले म्हणजे सव्वीसच्या पुढं तर निश्चितच मिळणार आहेत. आणि ही कंपनी छोटी असूनही हिच्यावर कर्ज आहे का आपण बघू शकतो. रिझर्व बघा एकशे एकाहत्तर करोडचं रिझर्व आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त पाच करोडचं आहे, जे की मागच्या क्वार्टरला छप्पन होतं, त्याच्या मागच्या वर्षी छप्पन होतं, त्याच्या मागच्या वर्षी सहासष्ट होतं. म्हणजे कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं दिसत आहे. त्यामुळं हा एक पॉईंट कंपनीचा आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्येही तुम्ही बघू शकता प्रमोटर होल्डिंग चौऱ्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे फुल होल्डिंग प्रमोटरची असलेली आपल्याला पाहायला मिळते. पब्लिक एकवीस पॉईंट चाळीस आहे. एफ आय मागच्या मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं, त्याच्या मागच्या वर्षीपेक्षा त्यांनी आपली होल्डिंग कमी केलेली पाहायला मिळते आणि डी आय एनं पण होल्डिंग कमी केलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर जेव्हा हे येतील तेव्हा स्टॉक आपल्या हाती लागणार नाही, स्टॉक रॉकेट बनू शकतो. चार्ट बघितला तर मागं एकदा आपण चार्ट बघितला होता, बरोबर त्याचा हा रेजिस्टन्स त्यांनी घेतलेला आहे आणि पुन्हा हा शेअर खाली येत आहे, कारण हा जो इथं त्यानं सपोर्ट घेतला होता तोच इथं रेजिस्टन्स त्यानं फेस केलेला आपल्याला पाहायला मिळते आणि थोडा थोडा आता तो खाली येते. जर तो दीडशेपर्यंत आला तर गुंतवणुकीची एक चांगली संधी इथं होऊ शकते.
ह्याच्या ह्या शेअरवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. सध्या ही share महाग नाही, वरून पाहिलं तर खूप डिस्काउंट आहे. एकशे त्रेसष्टवर सध्या ट्रेड करत आहे. ज्यांच्याकडे नाही थोडी क्वांटिटी, थोडा पैसा लावू शकता, थोडं घेऊ शकता, पण स्वतः अभ्यास करून घ्या. मी म्हणतो म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घेऊ शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, share करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.